ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
नवसंकल्प ग्रुप खामगाव युवक आणि युवतींचा हा छोटासा ग्रुप आहे. वयाने कमी आहे, वयाने लहान आहेत, पण यांचे कार्य जे आहेत, कार्यपद्धती ही महानतेकडे नेणारी आहेत. तर या ग्रुपतर्फे आज एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त खामगाव शहरातील मोठ्या विहिरीबाबत जो पाठपुरावा आणि जनजागृती सुरू आहे जलप्रेमी नागरिकांकडनं, तर या यांनी आज सुद्धा आपला वाटा कामगार निमित्ताच्या का होईना यात दर्शविला आहे.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
आज एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या नवसंकल्प ग्रुपकडून सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही एक मे निमित्त व कामगार दिनानिमित्त खामगावची जे सर्वात जुनी विहीर आहे त्या विहिरीचं सौंदर्यीकरण केलं. एकेकाळी या खामगावच्या विहिरीनं दुष्काळ दुष्काळ काळात खामगावकरांना पाणी पुरवलं, पण आता आपण त्या विहिरीची दशा पाहताय की तिच्यात सगळे कचरा येऊन टाकतात, कोणी काही आणून टाकते. ते हे खामगावकरांनी लक्षात न घेता नवसंकल्प ग्रुपच्या सदस्यांनी लक्षात घेतलं आणि त्या विहिरीचं सौंदर्यीकरण केलं. ते हेच नाही तर आम्ही इथं लिहिलेलं आहे, मी मोठी विहीर मला वाचवा. आणि आमचं विजनच हे आहे की जल ही जीवन आहे. या याच्यावर आमचा ग्रुप काम करतो किंवा झाडे लावा झाडे जगवा, खामगाव स्वच्छता मोहीम, सुंदर माझा रस्ता, याच्यावरती आमचा ग्रुप सदैव म्हणजे एकजुटीनं काम करतो. एवढंच बोलून मी थांबतो.